स्वारगेट एस्टेट डेपोत उभ्या असलेल्या एका शिवशाही बसमध्ये एका तरुणीवर बलात्कार झाला पहाटे साडेपाच वाजता घडलेली ही घटना उघडकीच कशी आली नेमकं का तरुणीसोबत काय घडलं एसटी डेपोत पार्क केलेल्या शिवशाही बसमध्ये नेमकं काय घडलं हा संतापजनक प्रकार निर्माण कुणी केला आरोपी नेमका कोण आहे पीडित सव्वीस वर्षी तरुणीने सांगितलेला घटनाक्रम नेमका काय या सगळ्या प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओतून मिळतील त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या क्विक मराठीला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका सीसीटीव्ही फुटेजमध्ये आपल्याला दिसत आहे तो आरोपी खाली उतरतोय त्याच्या दोन मिनिटात मुलगी लगेच खाली उतरते पोलिसांचा धाक नावाची गोष्ट तर आता काही उरलं दिसत पुणे शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या स्वारगेट एस टी स्टँडचा स्थानमध्ये सव्वीस वर्षाची मुलगी पहाटे आली होती तिला पलटणला जायचं होतं त्यासाठी ती निघाली खरी पण तिच्यासोबत एस टी स्थानकात जे घडलं ते ऐकून तुमच्या काळजाचा थरका फुडेल पीडित तरुण एस टी डेपोवर बसची वाट पाहत होती इतक्यात तिला संशयित आरोपी असलेल्या दत्तात्रेय गाडे यांनी गाठलं पलटनला जाणारी शिवशाही बस दुसरीकडे लागल्याची खोटी माहिती त्यांनी पीडित तरुणीला दिली सव्वीस वर्षाच्या तरुणीवर तरुणीने प्रश्न विचारल्यानंतरही तो तिला स्वारगेट डेपोत पार्क असलेल्या एका शिवशाही बसजवळ घेऊन गेला पीडित तरुणी एसटी डेपोवर बसची वाट पाहत होती आरोपीने पलटणला जाणारी बस असल्याचं भासवत तरुणीला सोलापूर स्वारगेट बसजवळ आणलं वास्तवी ज्या बसमध्ये सगळ्या प्रकार घडला ती शिवशाही बस ही स्वारगेट एसटी डिपोच्या प्लॅटफॉर्मवर पासून दूर उभी होती ती बंद होती तरीही तिचं बस असल्याचं भासवत दोन तीन वेळा पुन्हा पुन्हा तो तिला तीच थी सांगत राहिला शिवशाही बसच्या लाईट बंद होत्या तरुणीला शंका आली तिने पुन्हा विचारणा केली अखेर तूच आत जाऊन पहा असं म्हणत संशयित आरोपी तरुणीला बसच्या आत जायला भाग पाडलं पीडित तरुणी बसच्या आत शिरताच नराधमाने तिच्यावर अति प्रसंग केल्याचा आरोप करण्यात आला प्लॅटफॉर्म पहाटेची होती ह्या बसच्या आसपास कुणीही नव्हतं त्यामुळे कुणीच मदत मागण्याची संधी पीडितेला मिळाली पुणे स्वारगेटमध्ये घडलेली घटना फक्त संतापजनक नाही तर चक्रावून टाकणारी आहे पुण्यामध्ये गेली अनेक वर्ष मी वावरते पंधरा वर्षांपूर्वीच पुणे आणि आत्ताचं पुणे यात प्रचंड फरक जाणवत आहे दहा बारा वर्षापूर्वी जर पुण्याच्या शिवाजीनगर बसस्टँडवर आम्ही उतरलो आणि रिक्षा करायची ठरवली रात्री अपरात्री जरी रिक्षा घेतली तर शिवाजीनगर पोलीस चौकीचे पोलीस यायचे आणि रिक्षाचा नंबर नोंदवून घ्यायचे आपण सुरक्षितपणे घरी पोचू ही महिलांना हमी होती मात्र ते वातावरण हळूहळू बदलत चालले पुण्यातली कायदे सुव्यवस्थेची पकड अत्यंत सैल होत चाललेली आहे पोलिसांचा धाक नावाची गोष्ट तर आता काही उरलेलीच नाहीये वारंवार हा प्रश्न उपस्थित केला जातो की पुण्यातल्या ज्या गर्दीच्या जागा आहेत विशेषतः शाळा कॉलेज बसस्टँड आणि रेल्वे स्टेशन इथे पोलिसांची अधिकची गस्त वाढवली पाहिजे मात्र ते होताना दिसत नाहीये आजची घटना फक्त गंभीर नाही तर पुण्याच्या संस्कृतीला न शोभणारी आहे या सगळ्या संबंधाने पुण्याच्या पालकमंत्र्यांनी यात लक्ष घालावं आणि पुणे पोलिसांचं नेमकं चाललंय काय यावर पालकमंत्र्यांनी निश्चितपणे त्यांना जाब विचारावे अशी अपेक्षा आहे काल ती इथं पोलीस स्टेशनला आल्यानंतर तिनं कंप्लेंट दिल्यानंतर आम्ही इमिजिएट सीसीटीव्ही फुटेज काढलेले आहेत तिथले त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये आरोपीही आम्हाला निष्पन्न झालेला आहे सदर आरोपी हा ग्रामीणच्या हद्दीतला शिरूर गावचा आहे याच्यावरती पूर्वी तीनशे ब्याण्णवसारखे शिरूर शुक्रापूरला गुन्हे दाखल आहेत आणि आरोपीची हे झालेलं आरो आहे निष्पन्न झालेलं आहे आरोपीला शोधायला कालपासून जवळपास आमच्या आठ टीम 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 काम आहेत आहेत आणि जवळपासच्या भागामध्ये सगळीकडे त्याचा शोध घेतला जातो डॉग स्पॉट पण रात्री नेलेला होता तिथल्या शेतांमध्ये वगैरे कुणाला लपून बसला असेल तर त्या दृष्टीने आमचा सर्च सगळा कालपासूनच चालू आहे पीडितेवर बलात्कार करून आरोपी नंतर त्याच्या घरी निघून गेला असंही सांगण्यात येत आहे दरम्यान या नंतर तिने पोलीस स्टेशन गाठलं आणि आपल्यासोबत घडलेला थरारक घटनाक्रम सांगितला तेव्हा सगळं प्रकरण उघडकीस आलं पोलिसांनी तातडीने गुन्हा नोंदवून घेतला पीडितेच्या आरोपावरून पोलिसांनी तपासाची सूत्र फिरवली स्वारगीट एस टी डेपो तले सी सी टी व्ही चेक केले त्यानंतर संशयित आरोपी असलेल्या दत्तात्रेय गाडी हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार असल्याचं समोर आलं शिरूर आणि शिक्रापूर पोलीस ठाण्यात त्यांच्या विरुद्ध आधीच गुन्हे दाखल असल्याचं समोर आलंय पोलिसांनी दत्तात्रेयाचं घरही गाठलं पण तिथून तो फरार झाल्याचं समोर आलंय आता पोलिसांची पथकं त्यांच्या मागावर आहेत आरोपीचा शोध सुरू आहे पण तो पर्यंत या थरका उडवणाऱ्या घटनेनं पुन्हा हादरून गेला आहे पण या घटनेनं अनेक प्रश्न अधोरेखित केले बस स्थान बस स्थानकाच्या सी सी टी व्हीत बस दिसते पण कुणालाच लक्ष कसं नाही आणि का नाही गेलं पार्क केलेली शिवशाही बस लॉक का केलेली नव्हती पुण्यात शिकण्यासाठी नोकरीसाठी राहणाऱ्या तरुणीच्या सुरक्षेबाबत कोणीच गंभीर नाही का बारगेट बस डेपोत घडलेली सकाळची ही संतापजनक घटना अनेक सवाल उपस्थित करणारी आहे तर आहेच पण ज्या पुण्यात मुलीवर दिवसाढवळ्या कोयत्याने हल्ले केले जातात शिवशाहीत अतिप्रसंग केले जातात त्या पुण्यात मुलीची सुरक्षा रामभरोसेच आहे असं तुम्हालाही वाटतं का कमेंट करून नक्की सांगा आणि असे प्रसंग टाळायचे असतील तर नेमकं काय करण्याची गरज आहे हे देखील सुचव्याला विसरू नका